नमस्कार मित्रांनो, मी सिद्धू पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल सिद्धू's ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि आज बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला दाखवतो. आम्ही चाललो आहे कुठे, आम्ही चाललो आहे बघा, पूर्ण गँग कुठे चाललो आहे बघा, चाललो आहे आम्ही. आणि माझ्यासोबत ॲज युजल अक्षय आहे. तर आता आम्ही आता जाणार आहे lonavala ला आणि lonavala ला कुठे जाणार आहे तुम्हाला मी बाय the way रोडवरतीच सांगत जाईन. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू करू. आणि हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग. वडा बघायला बसलेत आणि त्यातल्या त्यात आमच्यासोबत एक नवीन मेंबर आला आहे, तुम्हाला दाखवतो कोण तो. हा बघा, हा ऋतिक, तो आहे नवीन मेंबर. पहिल्यांदा आले ना पण ट्रिपला. <laughs> हे हसायला सांगू का सगळ्यांना बेंच? हा गल्लीतल्या, हा ते काकी काका पाठवायचे नाही आमच्यासोबत. तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट आलो आहोत, खोपोली क्रॉस केला आणि खोपोली क्रॉस केल्याच्या नंतर तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवतो. जबरदस्त व्ह्यू आहे हा. आता आम्ही इथला हा जो घाट चढणार आहे, पुढे इथून सरळ जो घाट जाणार होता, लास्ट टाइमला मी जेव्हा भीमाशंकरला गेलो होतो त्याच रोडने गेलो होतो भीमाशंकरला. आता मी lonavala ला जाणार आहे या रस्त्याने. आता तुम्हाला एक चांगले चांगले व्ह्यू दाखवेन, जो पावसातला व्ह्यू ॲक्च्युअल बघायला भेटतो तो दाखवेन तुम्हाला आता व्हिडिओमध्ये. तर दाखवतो तुम्हाला. आता इथे सगळे उभे आहेत बघा, सगळे उभे आहेत गाड्या घेऊन आपल्या, जरा रेस्ट करणार गाडी घेऊन. आणि हा समोरचा व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे.
तर मित्रांनो आता आम्ही इथे आलो आहे राजमाचीला, म्हणजे वरती जाणारच आहे. जसं इथे डिसाईड चालू आहे, इथे सॉरी इथे कन्फ्युजन आहे की bike ने जायचं आहे वरती की अजून चालत जायचं आहे. तर मेजॉरिटी विन होत नाही अजून कोण, तर बघूया कोण जिंकतंय मेजॉरिटीमध्ये. तर आता ऑलमोस्ट आम्ही 5-6 किलोमीटर आतमध्ये गाडी चालवली, पूर्ण रस्ता खराब आहे. म्हणजे काय व्हिडिओ दाखवणार तुम्हाला, रस्ता पूर्ण खराब, पण काम एकदम बेकार जाणार, कारण की गाडी lonavala घाटाला माझी गाडी चढतच नव्हती, अजिबातच चढत नव्हती गाडी. तर आता मग जाऊ आणि बघू किती अजून टाईम लागतो आतमध्ये जायला. तर मित्रांनो रस्ता बघू शकता कसा बेकार रस्ता आहे, एकदम खराब रस्ता आहे. मी माझी गाडी खालीच ठेवून आलो, माझी गाडी चाललीच नसती वरती, खूप बेकार रस्ता आहे. आणि हा कंटिन्यू रस्ता 15 किलोमीटरचा रस्ता आहे ऑलमोस्ट. तर हा रस्ता तुम्ही बघू शकता पूर्ण 15 ते 10 किलोमीटर हा रस्ता असाच आहे. ह्याच्यापेक्षा पण बेकार रस्ता होता, जिथे फक्त दगडीच आणि दगडीच होते. हा तरी बऱ्यापैकी चांगला रस्ता आहे.
नाही नाही, चांगला नाही जरा पण.
अरे पण
स्कूटी घेऊन बिलकुल येऊ नका. bike पण घेऊन चांगली नसेल तर घेऊन येऊ नका. एक आम्ही तिथे ठेवले आता.
तर बराच ऑफ रोडिंग करून म्हणजे अजून बराच ऑफ रोडिंग आहे पुढे अजून पण. रस्त्याची अवस्था बघू शकतात किती बेकार रस्ता आहे. आणि तुम्हाला दाखवतो वरती जो गड आहे समोर, तो आम्हाला तिकडे जायचं, तुम्हाला दाखव. तर समोर जो गड आहे बघू शकता तिकडे, तिकडे माणसं पण उभी आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतो, कदाचित दिसते बघा, ते दोन माणसं तिथे उभे आहेत.
तर हा गड आहे, त्याचा गड अजून चढायचा, अजून आमची गाडीची अवस्था बघा. मी माझी गाडी घेतलीच नाही पुढे. ह्याचे पाय बघा, माझे पाय बघा. आम्ही सगळ्यात पुढे आहे, म्हणजे आधी आम्ही आहे आणि सगळे मागून येतातच आहेत. तर खूप बेकार एकदम रस्ता आहे. जर येत असाल तर गाडी घेऊन येऊच नका, पण चालायची जर ताकद असेल तर तुम्ही चालायची ताकद पण ठेवा, कारण की ऑलमोस्ट 2-2.5 तासाचा हा पूर्ण फ्लॅट रस्ता आहे. थोडाफार मध्ये अधूनमधून चढण आहे, नाही तर पूर्ण फ्लॅट रस्ता आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर गाडी घेऊन, जर तुमची ऑफ रोडिंग गाडी असेल तर तुम्ही घेऊन या, ना तर गाडी घेऊन येऊच नका. जसं मी माझी स्कूटर खालीच ठेवली, मला रिस्क नको, कारण की ऑलरेडी माझी स्कूटर lonavala घाटला चढतच नव्हती, अजिबातच चढत नव्हती. तर बघू आता अजून किती टाईम लागतो. आम्ही ट्रेक I guess start केली होती 10:30ला आणि आता झाले 11:30. फक्त आणि फक्त 14 ते 15 किलोमीटरचा रस्ता आहे. बट प्रॉब्लेम काय, रस्ता एवढा खराब आहे ना की तुम्हाला 1 तास मॅक्स लागतोच लागतो इकडे चढायला. आणि अजून पण टाईम आहे, म्हणजे लागेल आम्हाला पुढे चढायला टाईम. तर बघू शकता हे बघा कसे येतात आहेत हळूहळू. आता ट्रेकला सुरू केलेलं आहे आणि पाऊस एवढा जोरात पडतोय ना. तर आता आम्ही ट्रेकला सुरू केलं आणि पाऊस किती मोठ्याने पडतोय. धूम मचाले. सगळे एलियन वाटतात. तर पूर्ण ट्रेकला तुम्हाला असे पायऱ्या दिसतील. तो आता आम्ही चालतोय समोरून, बघू शकता. तर बघू शकता हे वरती चढतात आहेत. ते खाली बंटी आणि बंटीच एकटा राहिला खाली. तर आता आम्ही इथं बसलेच. हे हा समोर इकडनं राईटला गेलो की प्रवेशद्वार आहे, इथे लिहिलं आहे असं प्रवेशद्वार. आणि इथे बसले थोडे रेस्ट करतात. तिकडे मला दिसेल शुभम, चेतन, ते दोघांनी जागा अडवली आहे पूर्ण. दोघं हात दाखवते. हां, त्यांना वाटतं मी तारीफ करतोय त्यांची. <laughs> तर बघू शकतात गड. तर आता आम्ही एंटर केलं आतमध्ये गडाचं. हा मला वाटतं इथला दरवाजा असावा इथे. पुढे चालतो अजून.
इथे बघू शकता दोन तोप आहेत, एक ची अवस्था वगैरे तुटली आहे आणि एक पूर्ण आहे तोप म्हणजे, आणि इथे मंदिर आहे समोर. तर इथे सगळे उभे आहेत आणि इथे तुम्हाला दाखवतो, इथे आहे एक पाण्याची टाकी, इथे पाण्याची टाकी आहे समोर, इथे पाण्याच्या टाकी वरती बघू शकतात, वरती एक कडा आहे, त्या कडाईपर्यंत जातो तुम्हाला दाखवतो. हां, तर आता परत सुरू केलं आहे चढायला वरती गड. कसं वाटतं शुभम मग चढून?
मस्त यार, एकदम मस्त.
अशी कुठे वाटतंय?
अच्छा कुचू.
<laughs> तर आता गड परत चढायला सुरुवात केली, तर बघ दाखवतो. तर तुम्ही बघितलं असेल इथे सगळे फोटो वगैरे काढतात आणि आम्ही एका गडाच्या टोकावरती आहे. आणि आता तुम्हाला मी गडाचं पूर्ण व्हिडिओ म्हणजे व्ह्यू दाखवतो आणि नंतर मग व्ह्यू दाखवल्याच्यानंतर आम्ही खाली जाऊ. खाली गेल्याच्यानंतर मग कुठेतरी स्टेचं बघू, कारण की आता वाजलेत दुपारचे 3 आणि खाली जायपर्यंत ऑलमोस्ट आम्हाला 5 वाजतीलच, कारण की जो जायचा रस्ता आहे ना तो खूप बेकार आहे. जसं तुम्हाला मी स्टार्टिंगच्या व्हिडिओच्या आधी स्टार्टिंगला सांगितलं, तर तुम्हाला दाखवतो आता मी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.